काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य श्री कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. देवीच्या दृष्टांताप्रमाणे सप्तशती वाचत असलेला तो तरुण माधुकरीसाठी जाणार एवढ्यात पाराजीपंतांनी त्याला जागीच गाठले व दोघेही ओवरीत बसले. पाराजीपंत बोलू लागले. मी पाराजीपंत कुलकर्णी. थोडी वैद्यकी, काही भिक्षुकी आणि थोडीबहुत वडिलोपार्जित शेतीवाडी यावर गुजराण करतो. अंबापेठेत मोठा थोरला वाडा आहे. आपला पाठ ऐकून मन बहुत आनंदले. आमच्या वाड्यात राहून आपण सात दिवस आमच्या घरी देवीचा पाठ करावा ऐसे मनी आले म्हणून आपणास तसदी देत आहे. पाराजीपंतांचे हे बोलणे ऐकून त्या तरुणाने काही काळ स्तब्ध राहून मनी विचार केला आणि मंदस्मित करत तो म्हणाला, ठीक आहे. अंबाबाईची आज्ञा कोण डावलणार? महाराज, आपला परिचय काय? पाराजीपंतांनी विचारले. महाराज वगैरे काही नाही. मी बाभुळगावचा कृष्णाजीपंत कुलकर्णी. एकुलता एक पोर देवाघरी गेला. तीन महिन्यांनी त्याची आईपण काळाची भक्ष्य ठरली. हे दुःख विसरण्यासाठी मी आपला तीर्थयात्रा करत फिरत आहे. त्या तरुणाने थोडक्यात सारे काही सांगितले. हे बाभुळगाव कोठले? गोदातीरीचे का आपल्या भगूरजवळचे? पाराजीपंतांचा हा प्रश्न ऐकून कृष्णाजीपंतांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, अरेच्चा, तुम्हास हे गाव कसे ठावे? त्यावर पाराजीपंत म्हणाले, आम्ही मूळचे बाभुळगावचे. आता दोन पिढ्या झाल्या बाभुळगाव सोडून. येथे अंबाबाईच्या छत्राखाली आनंदात आहोत. पाच वर्षांखाली आमचे वडील वारले आणि त्यांच्याबरोबर बाभुळगावच्या साऱ्या आठवणी जळाल्या. ते कधीमधी बाभुळगावी जात. काय नाव तुमच्या वडिलांचं? सखारामपंत.
म्हणजे दशरथपंतांचे पुत्र म्हणावयाचे का? अगदी बरोबर. बाभुळगावात ते मोठे वैद्य म्हणून प्रसिद्ध होते. गावच्या लोकांना त्यांचा मोठा धाक होता. पाराजीपंत म्हणाले. देवीचा स्वप्नात झालेला दृष्टांत, कृष्णाजीपंतांची निघालेली ओळख आणि त्याहीपेक्षा म्हणजे पुनर्विवाह होण्याची त्यांच्याबाबतची शक्यता हे सारे योग जुळून आल्यामुळे पाराजीपंतांचा आनंद गगनात मावेनासा झाला. अंबाबाईच्या दृष्टांतामुळे हे सारे जुळून आले म्हणून त्यांना अंतर्यामी देवीसंबंधी कृतज्ञता वाटत होती. त्यांचा ऊर दाटून आला होता. दोघेजण बोलत बोलत केव्हा वाड्यात पोहोचले ते कुणालाच कळले नाही. पाराजीपंतांनी आपल्या कुटुंबास हाक मारली. कृष्णाजीपंतांची ओळख करून दिली. सात दिवसाचा सप्तशती पाठाचा संकल्प तिजला कथन केला. खाली तुळशी वृंदावनाजवळ एक स्वतंत्र चार खणाची खोली होती. कृष्णाजीपंतांनी आपला मुक्काम त्या खोलीत थाटला. सात दिवस अंबाबाईचे रोज दर्शन घडणार या कल्पनेने त्यांचे चित्त प्रसन्न झाले होते. मात्र येथे आपण नव्या संसारात अडकणार आहोत याची त्यांना तीळमात्र कल्पना नव्हती. इकडे पाराजीपंतांनी सत्यभामेला आणि बहिणीला स्वप्नदृष्टांतापासूनची सर्व हकीकत सविस्तर सांगितली. सत्यभामेला अतिशय आनंद झाला. लक्ष्मी मात्र मनोमन लाजली. ही सर्व पार्श्वभूमी कळल्यामुळे त्या दोघीजणी कृष्णाजीपंतांच्या व्यवस्थेकडे काळजीपूर्वक लक्ष देऊ लागल्या. याबाबत लक्ष्मीने थोडा जरी उत्साह दाखवला तरी भावजईने तिची चेष्टा करावी. कृष्णाजीपंतांनी घरात वावरताना तिला एकदोनदा पाहिले होते. हा विषय त्यांच्याजवळ कसा काढावा याची हुरहुर पाराजीपंतांना लागली होती. दरम्यान एक दिवस अद्भुत घटना घडली. कृष्णाजीपंतांना पहाटे स्वप्नात अंबाबाईचा दृष्टांत झाला. चिन्मय रूप धारण करून अंबाबाई म्हणाली, तुझ्या प्रारब्धात संसार अटळ आहे, तेव्हा पाराजीपंतांच्या बहिणीबरोबर लग्न कर. तुजपासून तिजला दोन पुत्र होतील. ते दोघे मोठे देशभक्त आणि देवभक्त निघतील. या दृष्टांतामुळे कृष्णाजीपंतदेखील पाराजीपंतांप्रमाणे बुचकळ्यात पडले. आपल्याला झालेला हा दृष्टांत त्यांना कसा निवेदन करावा याचा तेही विचार करू लागले. सात दिवसांचा सप्तशतीचा पाठ संपला. अखेर एक दिवस स्वतः पाराजीपंतांनीच हा विषय काढला आणि देवीच्या दृष्टांताची सविस्तर कथा कृष्णाजीपंतांना कथन केली. कृष्णाजीपंतांनी देखील त्यांचा दृष्टांत सांगितला. मात्र पुन्हा सांसारिक जीवन जगण्याची मनातील अनिच्छा देखील त्यांनी पाराजीपंतांना बोलून दाखवली.
त्यावर पाराजीपंत निश्चयात्मकपणे बोलले, तुम्ही संसाराची काळजी करू नका. अंबाबाईच्या दृष्टांतानुसार लक्ष्मीस दोन पुत्र झाले की आपण खुशाल तीर्थाटन करावे, दाही दिशांस फिरावे. माझ्या बहिणीचा आणि तिच्या मुलांचा मी सांभाळ करीन. तिच्या लेकूरवाळ्या संसारात मी काही कमी पडू देणार नाही. जगदंबेची शपथ. आपण काही एक अनुमान करू नये. जगदंबेच्या कृपेने तिचे पाणिग्रहण करावे. आनंदे संसार करावा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. असो. साधकहो, बाभुळगाव येथे परमपूज्य कृष्णाजीपंतांचं सपत्नीक पुनरागमन हा अनेक ग्रामस्थांच्या चेष्टेचा वा कुचेष्टेचा विषय झाला. एवढे असूनही देवीने दिलेल्या दृष्टांताप्रमाणे सारे काही कसे घडले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.